नमस्कार मित्रो हो मित्रो, शेतकऱ्यांना जादा पीक विमा नुकसान भरपाई मिळावी यासाठी योजनेच्या निकषामध्ये मोठे बदल करण्यात आलेले आहेत. त्यामुळे मित्रो, खरीप दोन हजार तेवीस मधील पावणे दोन कोटी शेतकऱ्यांच्या प्रस्तावांची छाननी ही आता या नवीन निकषानुसार करण्यात यावी अशा प्रकारचे आदेश देखील राज्यातील नऊ पीक विमा कंपन्यांना देण्यात आलेले आहेत. तर मित्रो, या संदर्भातील ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात शेतकऱ्यांना जादा पीक विमा नुकसान भरपाई मिळण्यासाठी योजनेच्या निकषामध्ये काय नेमके मोठे बदल करण्यात आलेले आहेत आणि यामुळे शेतकऱ्यांना काय नेमका फायदा होणार आहे. मित्रो हो, गेल्या हंगामात एक कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता आणि यामुळे राज्यातील नऊ पीक विमा कंपन्यांना आठ हजार कोटी रुपयांचा विमा हप्ता देखील मिळणार आहे. आणि या कंपन्यांनी राज्यातील शेतकऱ्यांना जवळपास चोपन्न हजार कोटी रुपयांचं विमा संरक्षण देखील दिलेलं आहे. पण मित्रो, खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील पीक विमाधारक शेतकऱ्यांना अजूनही पीक विमा नुकसान भरपाई ही मिळालेली नाही आणि त्यामुळे मित्रो आता योजनेच्या निकषामध्ये मोठा बदल केल्यामुळे पीक विमा कंपन्या ह्या आता सक्रिय झालेल्या आहेत. मित्रो, हे नवीन निकष जे आहेत हे जरी किचकट असले तरी ते शेतकऱ्यांसाठी फायद्याचे आहेत, कारण शेतकऱ्यांना यामुळे जादा पीक विमा नुकसान भरपाई ही मिळणार आहे आणि या बदललेल्या नवीन निकषानुसारच पीक विमा नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांना देण्यात यावी अशा प्रकारचे आदेश देखील पीक विमा कंपन्यांना देण्यात आल्याची माहिती ही देण्यात आलेली आहे. मित्रो, या नवीन निकषामुळे आपलं नुकसान झाल्यानंतर आपण जेव्हा क्लेम दाखल करता, आपण जेव्हा पीक विमा कंपन्यांकडे प्रस्ताव दाखल करता, या प्रस्तावावरती पीक विमा कंपन्यांनी काय नेमका निर्णय घेतलेला आहे हे याआधी पीक विमा कंपन्या केंद्र सरकारला दाखवत नव्हत्या किंवा पीक विमा कंपन्या केंद्र सरकारला तो निर्णय पाठवत नव्हते. पण या आता नवीन निकषानुसार, नवीन नियमानुसार पीक विमा कंपन्यांना जो काही शेतकऱ्यांच्या प्रस्तावावरती निर्णय घेतलेला आहे तो निर्णय केंद्र सरकारला पाठवावा लागणार आहे आणि शेतकऱ्यांच्या प्रस्तावावरती पीक विमा कंपन्यांनी घेतलेला निर्णय केंद्राकडे पाठवल्यामुळे शेतकऱ्यांना देखील P M F B Y या संकेतस्थळावरती प्रस्तावाची माहिती समजणार आहे. हा देखील एक फायदा शेतकऱ्यांना या निकषाचा होणार आहे. आणि शेतकऱ्यांना P M F B Y या संकेतस्थळावरती तुम्ही जेव्हा क्लेम दाखल करता त्यानंतर तुमचा क्लेम मंजूर झालेला आहे का नाही, तुम्हाला पीक विमा मंजूर झालेला आहे का नाही हे देखील तुम्हाला मित्र आता या संकेतस्थळावरती पाहता येत आहे. आपण मागच्या एका व्हिडिओमधून देखील ते पाहिलेलं आहे की P M F B Y या संकेतस्थळावरून तुम्हाला पीक विमा मिळणार आहे का, मिळणार असेल तर तो मंजूर झालेला आहे का, म्हणजे अप्रूव्हल झालेला आहे का, हे देखील तुम्हाला त्या P M F B Y संकेतस्थळावरून पाहता येणार आहे. आता सध्या देखील मित्रो हो, तुम्हाला पीक विमा मिळणार आहे का हे तुम्ही त्या संकेतस्थळावरून पाहू शकता. हे कशा पद्धतीने पाहायचं या संदर्भातील जो मागचा व्हिडिओ आहे तो मी शेवटीला आपल्याला एंड स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून तुम्हाला सध्या पीक विमा मिळणार आहे का हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये पाहू शकता.
आणि मित्रो, पीक विमा योजनेच्या जुन्या निकषानुसार पीक कापणी प्रयोगाचे निष्कर्ष हे काही घटकांमध्ये शेतकऱ्यांच्या फायदेशीर ठरत नव्हते. आणि मित्रो, आता या नवीन बदललेल्या निकषानुसार पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान झाल्यास शेतकऱ्यांचे हित देखील आता लक्षात घेण्यात आलेले आहे. तर मित्रो, आता या बदललेल्या नवीन निकषामुळे शेतकऱ्यांना जादा पीक विमा कसा मिळणार आहे, शेतकऱ्यांना या नवीन बदललेल्या निकषाचा कसा फायदा होणार आहे, चला या चार्टच्या माध्यमातून थोडक्यात माहिती पाहूयात. तर मित्रो, नव्या निकषानुसार शेतकऱ्यांना भरपाई कशी मिळणार आहे यासाठी उदाहरणादाखल आपण सोयाबीन पीक घेतले असून त्याची विमा संरक्षित रक्कम जी आहे ती प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये गृहीत धरली आहे. आता भरपाईच्या तपशीलमध्ये काय म्हटलेलं आहे पहा. प्रतिकूल हवामानामुळे पेरणी न करता येणे या घटकासाठी दिली जाणारी नुकसान भरपाई ही पूर्वीची पद्धत बारा हजार पाचशे रुपये होती, ती नवी पद्धत देखील तशीच आहे बारा हजार पाचशे रुपये. मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थितीमध्ये उत्पादनात साठ टक्के घट अपेक्षित धरून दिला जाणारा पंचवीस टक्के अग्रिम म्हणजेच पन्नास हजार रुपयांच्या साठ टक्के व या साठ टक्क्यांच्या पंचवीस टक्के अग्रिम म्हणजेच साडेसात हजार रुपये ही पूर्वीची पद्धत होती. आता नवीन पद्धत देखील तशीच असणार आहे. आता भरपाईच्या तपशीलमध्ये आपण पाहू शकता, स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे पन्नास टक्के नुकसान झाल्यास दिली जाणारी भरपाई पन्नास हजार रुपयांच्या पन्नास टक्के म्हणजेच पंचवीस हजार रुपये. तर पूर्वीची जी पद्धत होती ती सतरा हजार पाचशे रुपये, आधी दिलेली साडेसात हजार रुपयांची रक्कम पंचवीस हजार रुपयातून वजा केल्यानंतर येणारी ही रक्कम आहे. त्यानंतर मित्र, आता नवीन पद्धतमध्ये काय आहे तर एकवीस हजार दोनशे पन्नास रुपये, त्यामध्ये आधी दिलेली साडेसात हजार रुपयांची रक्कम आता पन्नास हजार रुपयातून वजा होईल व वजा जाता येणाऱ्या बेचाळीस हजार पाचशे रुपयांच्या पन्नास टक्के गृहीत धरून ही रक्कम काढली आहे. त्यानंतर मित्र हो, काढणी पश्चात नुकसान भरपाई पन्नास टक्के असल्यास मिळणारी भरपाई पन्नास हजार रुपयांच्या पन्नास टक्के म्हणजे पंचवीस हजार रुपये. यामध्ये पूर्वीची जी पद्धत होती ही शून्य भरपाई मिळत होती, कारण साडेसात हजार अधिक सतरा हजार पाचशे अशी पंचवीस हजार रुपये आधीच दिलेले असायचे. आता नवीन पद्धत जी आहे ती दहा हजार सहाशे पंचवीस रुपये मिळतील, कारण आधी दिलेली सात हजार पाचशे रुपयांची रक्कम अधिक एकवीस हजार दोनशे पन्नास रुपये असे अठ्ठावीस हजार सातशे पन्नास रुपये आधी शेतकऱ्याला दिलेले असतील. हेच अठ्ठावीस हजार सातशे पन्नास रुपये आता पन्नास हजार रुपयातून वजा केले जातील. वजा जाता येणाऱ्या एकवीस हजार दोनशे पन्नास रुपयांच्या पन्नास टक्के गृहीत धरून ही रक्कम काढली आहे. त्यानंतर मित्रो, भरपाईच्या तपशीलमध्ये आपण पाहू शकता, पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई दहा टक्के असल्यास मिळणारी भरपाई पन्नास हजार रुपयांच्या दहा टक्के गृहीत धरून पाच हजार रुपये रक्कम काढली आहे. पूर्वीच्या पद्धतीमध्ये शून्य भरपाई मिळत होती, कारण पंचवीस हजार रुपये आधीच दिलेले असायचे. आता नवीन पद्धतीमध्ये देखील शून्य भरपाई मिळत होती, कारण मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थितीमध्ये आधीच पंचवीस टक्के म्हणजे साडेसात हजार रुपये दिलेले असतात.
आता एकूण मिळणारी प्रति हेक्टर नुकसान भरपाई आपण या ठिकाणी पाहू शकता, पंचवीस हजार रुपये पूर्वीच्या पद्धतीनुसार आपल्याला मिळत होती. आता नवीन पद्धतीनुसार एकोणचाळीस हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये आपल्याला मिळणार आहेत पीक विमा नुकसान भरपाईचे. तर मित्रो, आपण उदाहरणादाखल सोयाबीन पीक हे घेतलेलं होतं, तर या नवीन निकषानुसार शेतकऱ्याला आता चौदा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये जास्त मिळतात. यामुळे नवे निकष शेतकऱ्यांना लाभदायक असणार आहेत. तर मित्रो, अशा प्रकारे पीक विमा योजनेच्या निकषामध्ये हे बदल करण्यात आलेले आहेत. मित्रो, हे बदल थोडेसे किचकट आहेत पण शेतकऱ्यांच्या फायद्याचे आहेत, कारण शेतकऱ्यांना यामध्ये आता जादा पीक विमा नुकसान भरपाई मिळणार आहे. आणि या नवीन बदललेल्या निकषानुसार पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई द्यावी अशा प्रकारचे आदेश देखील देण्यात आलेले असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी पीक विमा संदर्भात एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.